राम राम शेतकरी बंधूंनो, मी शुक्लेश रोके. स्वागत आहे आपल्या शेतकरी जीवन यूट्यूब चॅनलवर. आपल्याला 2 दिवस मोटरनं धोका नाही दिला, पण आज पाणी ओढलं होतं आणि पुन्हा अचानक कसं काय पाणी सोडलं की त्यानं. पाणी भरायचं आपल्याला आता, एकट्याला काय मेळ बसा नाही, भावाला बोलिले. पाणी भरायला वरून पण खालून पाणी सोडायला लागलं ते. 1.5 घंटा गेला आपला, 1.5 घंटा मोटर बंद राहिली. हे सकाळी चक्कर नाही मारल्या या असं होतं बघा. एखाद्या दिवस कटाळा केला की, आणि ज्या दिवशी कटाळा करतो त्या दिवशी 100% धोका होणार. मोटर चालू केली, मोटर लय परेशान केला आज. कोणतरी नवीन मोटर आणून फिट केली. आपल्या फुटबॉलच्या पायपाला ढाकला ढकली केली त्यांनी, त्याच्याने ते आपलं फुटबॉल सरकल्यामुळे पाणी सोडलं त्यांनी. पाणी सोडल्यामुळे परेशान झाली. आता लावलंय पाणी. बारीक बारीक शंख एक अडकले पुन्हा मोटरमध्ये, ते काढले, पाणी कमी येऊ लागलं. 2-3 तास गेले त्याच्यात सकाळी. आता झाले बघा सुरळीत चालू. आता 12:30 वाजले, पाणी लावलंय. मला आता एवढंच भिजवायचं राहिलं तर 10-12 सारे एवढं झाले. मग भरणं झालं म्हणायचं. मग जमलं तर 4-8 दिवस बंद करू मोटर. 4-8 दिवसात पाऊस बी नाही, एखाद्या वेळेस गरमी होईल, पण पाऊस आहे नाही. आला तर रिमझिम येते. ते रिमझिम आले पुन्हा उसाला पाणी सोडत लागायला लागले. एकूणच तरी इथं लिकेज झालाय उसाच. सांगितले लिकेज काढा म्हणून, पण बघू बघूच म्हणायला लागले. आता ही ओळ कंटिन्यू आपली ओली व्हायला लागली. शेवाळे पाणी ह्याच्यात, लय पाणी बी नाही नको, पिवळा पडायला वस्त्यावर. चला मग. तर शेतकरी बंधूंनो, मी आलो इकडच्या रानात. तळ्याकडच्या रानाकडचं झालं भिजीनं. थोड्या राहिल्या त्या ओळी, 13 साऱ्या राहिल्या होत्या, ते एक भिजल्या, 9-10 साऱ्या अशा ते उभा टाकून भिजवावं लागते, ते बी भिजून भिजलेल्या ओळीत लावून आलो. मग जेवण राहिलं होतं दुपारचं, जेवण करून आलो डबल रानात आपण. चला आता म्हशीला वैरण गाडी करू एकदा.
वैरण गाडी केली आपण आता म्हशीला. चला आता आपण जाऊ मित्राकडे. वहीचं ठेवून देऊ. पाऊस पडाय नाही आले, अवघड सगळीकडे. ऊन पडे मरणाचं. आता पावसाचं घरानं सध्या करू वाटाणा पडाना पडाना म्हणायचं सोडून सध्या ते वाटायला आता. काय सोयाबीनची वाढ नाही झाली, ऊस रोग व्हायले, ऊसावर बी पाऊस नसल्यामुळे पिवळा चुटूक पडायला लागलाय. काय हे रोग झाले सगळे हे ऊसावर. उन्हाळ्यात दिवस रात्र एक करून जपिला त्याला आणि पावसाळ्यात पाऊस पडन म्हणलं तर पाऊस पडाना. पडन पण उशिरा होता. काय उपयोग हे आता या रोगामुळे सगळं हे झालं. ऊसाची हाईट वाढी हे कमी झाली, हाईट रोखली सगळे आता. चला आता जाऊ मित्राकडे आपण. चला तर शेतकरी बंधूंनो, 7 वाजायला लागलेत. चला आता दिवस महत्वाचे कामं सगळे उरकिलेत आपण. चला चला, भेटत जाऊ अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.